थेंबे थेंबे तळे साचे ह्या म्हणीप्रमाणे मागच्या 15-20 दिवस जोरदार पाऊस येत आहे पुण्यामध्ये. आणि आता आपण औंधच्या ब्रिजवरील हा जो पूल आहे तिथं पाहू शकतो, मुळा नदी जी वाहत आहे ती अक्षरशः नदीचं जे पात्र आहे ते अक्षरशः ब्रिजपर्यंत हे आलेलं आहे. पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयाने सुद्धा नदीकाठच्या वाड्या वस्त्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर पुढील काही दिवसामध्ये जोरदार पाऊस पुणे शहरात होऊ शकतो. रेड अलर्ट जाहीर केलेला आहे पुढील 4 दिवसासाठी. त्यामुळे आता जर असाच पाऊस पुढेही पडत राहिला तर पाणी रस्त्यावर सुद्धा येऊ शकतं, घरांमध्ये लोकांच्या घुसू शकतं. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये पाऊस जरी जास्त झाला तरी पुणे प्रशासनाची व्यवस्थित पाण्याचं प्रवाह वाहल याची व्यवस्था करणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पुणेकरांनो सतर्क राहावा, पुढील काही दिवसांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि काळजी घ्या.